नमस्कार, मी शिक्षक आघाडी शहराध्यक्ष Shital Kandelkar, आम आदमी पक्ष, पुणे शहर. आज आयुक्त कार्यालयामध्ये प्रकल्पग्रस्त जी अभियोग्यताधारक आहेत ती संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येणार होती. त्यांना बऱ्याच वेळा भेट टाळल्या गेल्यामुळे आज त्यांची भेट मी घालून देईल असा शब्द मी त्यांना दिलेला होता आणि त्याचेच पालन करत आज आम्ही आयुक्त कार्यालयामध्ये गेलो. संबंधित जे अधिकारी होते, ज्यांना त्यांना भेटायचे होते, ते आज उपलब्ध नव्हते. मुंबईला काही मीटिंग असेल त्या संदर्भात ते तिथे गेलेले होते अशी माहिती मिळाली. परंतु प्रकल्पग्रस्त अभियोग्यताधारक जे आहे, जे संबंधित अधिकाऱ्यांना भेटायला आले होते, त्यांची भेट झाली नसल्यामुळे पुन्हा कधीतरी त्यांची भेट होईल आणि अजून त्यांचं समाधान होणार आहे ह्या सगळ्या संदर्भामध्ये आणि कोणावर अन्याय होणार नाही अशाच प्रकारचं काम चालू आहे. आणि काहीतरी वेगळी मागणी असेल तर ती नियमानुसार कशी पूर्ण होईल हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर ही अभियोग्यताधारक जी आहेत, जी दोन हजार सतरामध्ये पण अडकलेली आहेत आणि आता पण अडकलेली आहेत किंवा त्यांच्यासाठी कन्व्हर्ट राऊंडमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या जागा येणार आहेत का, या सगळ्या स सगळ्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि कुठेतरी त्यांचे समाधान झालेले आहे.
आज आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून प्रकल्पग्रस्तचा जो राऊंड लागणार आहे, कन्व्हर्टेड राऊंड लागणार आहे, जेणेकरून भूकंपग्रस्तच्या ज्या जागा रिक्त आहेत त्या प्रॉपर जसल्या तशा प्रकल्पग्रस्ताला कन्व्हर्ट व्हाव्या याच्यासाठी जी विचारणा करण्यासाठी आम्ही आलेलो होतो सकाळपासून. सकाळी अकरा वाजल्यापासून आमच्याबरोबर शीतल मॅडम होत्या आणि त्या सुद्धा तेवढा वेळ बसून आमच्यासाठी, जोपर्यंत मधून त्यांना बोलवलं जात नाही तोपर्यंत आम्ही बाहेर बसून वेट केलं. ज्यावेळेस आम्ही मध्ये गेलो, जगदाळे सरांशी सगळ्या गप्पा झाल्यानंतर, सगळ्या गोष्टींची विचारणा झाल्यानंतर त्यांनी समाधानकारक उत्तरं दिली आणि त्याच्यानंतर आम्ही आता बाहेर पडलेलो आहे. तर मॅडममुळे आम्हाला खूप सपोर्ट झालेला आहे. आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येणं गरजेचं आहे, कारण आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे आणि पुढच्या दहा टक्के जागा आणि दुसरा राऊंड हा लवकरात लवकर कसा होईल याच्यासाठी पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मॅडमला सपोर्ट करूया. मॅडम खूप सपोर्टिव्ह आहेत आणि मॅडमने आज दिवसभरचा आम्हाला सगळा सपोर्ट केलेला आहे, त्याच्याबद्दल मॅडमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही.
मी बारामतीमधून बोलतो. अं, मी इथं आयुक्त कार्यालयात आल्यानंतर मला शीतल मॅम ज्या आहेत आम आदमी पार्टीच्या शहराध्यक्ष, तर त्यांच्याशी बोलून माझी चर्चा झाली की प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्ताचा हा कन्वर्ट राऊंड जो आहे तो खरोखरच ह्या मुलांना भेटला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं आभारी व्यक्त करतो.
आज आमच्या बरोबर आम आदमी पार्टीच्या शहराध्यक्ष शीतलताई कांडलेकर अ, आयुक्त कार्यालयात आमच्या सोबत आल्या आणि तिथे तेथील अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली. कन्वर्ट राऊंड तर होणारच आहे, आपल्या जागा आपल्या हक्काच्या जागा आपल्याला मिळणारच आहे, परंतु दहा टक्के आणि अपात्र गैरहजरसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. शीतलताई यांच्या मदतीने अ, करत आहोत आणि यांची खूप आम्हाला मदत झालेली आहे. अ, एकूणच शिक्षक भरतीमध्ये पहिला राऊंड लागायच्या अगोदर सुद्धा आणि आता सुद्धा मॅडम तुमच्यामुळे प्रकल्पग्रस्तांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणार आहे आणि इतर अभियोग्यता धारकांना सुद्धा न्याय मिळालेला आहे आणि अजूनही मिळणार आहे. सेकंड फेजसाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न करतोय. Thank you madam.
आणि संबंधित कन्व्हर्ट राऊंडसाठी आपले जे प्रयत्न चालू आहेत तो लवकरच आता लागणार आहे. काही थोड्याशा अडचणी आहेत त्या पूर्ण झाल्या की कन्व्हर्ट राऊंडसुद्धा लागणार आहे. त्यानंतर बरेचसे प्रश्न विचारण्यात येतात की मॅडम तुम्ही विथ इंटरव्ह्यूसाठी का नाही बोलत, परत तुम्ही दहा टक्क्यासाठी बोलत नाही आहे, परत तुम्ही पात्र अपात्र जे ज्या जागा येणार आहेत त्यासाठी बोला. मला सगळ्यांना इथे सांगायचे आहे की अगदी सगळ्याच जे राऊंड आहेत किंवा सगळ्याच ज्या फेऱ्या आहेत त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहे आणि चालू राहतील. या संदर्भात मी बऱ्याच वेळा सांगितलेले असतानाही कुठेतरी अनसिक्युअर किंवा मनात शंका असतात अभियोग्यताधारकांच्या, म्हणून ते कमेंट्समध्ये मला सांगत असतात की तुम्ही विथ इंटरव्ह्यूविषयी का बोला, तुम्ही दहा टक्क्यांविषयी बोला. तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की या भरतीकडे माझे पूर्ण लक्ष आहे आणि जो अन्याय याआधी अभियोग्यताधारकांवर होत होता तो आता होणार नाही. परंतु काही गोष्टी अशा असतात ज्या नियमात असतात त्या आपणही समजून घेणं आवश्यक असतं. तर नक्कीच शिक्षक भरतीची जी ही किचकट प्रोसेस करून ठेवलेली आहे, कदाचित त्यामागे काहीतरी हेतू असू शकतो, असंही असू शकतं, कारण कोणतीच भरती इतकी किचकट नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर ही जी शिक्षक भरती आहे ही सोप्या पद्धतीने कशी करण्यात येईल याच्यासाठीही आमचा अभ्यास चालू आहे आणि लवकरच आपण ते इम्प्लिमेंटही करूयात. यामध्ये काय बदल होऊ शकतो, ही भरती लवकरात लवकर कशी होऊ शकते यासाठीही एक आम्ही शिष्टमंडळ नेमणार आहोत आणि त्यावर अभ्यासपूर्वक हा अभ्यास करून या गोष्टींचा निर्णय घेतला जाईल आणि यात कसे बदल होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माझा शब्द आहे, पुढील काळामध्ये शिक्षक भरती मोठ्या प्रमाणात होईल, शासकीय शाळा मोठ्या प्रमाणात असतील, शासकीय शाळांमध्ये जसे इंग्लिश मीडियमला म्हणजे मला असं म्हणायचं आहे की संस्थांच्या शाळांमध्ये, खाजगी शाळांमध्ये स्टुडंट्स असतात त्या दुप्पटीने आपल्या शासकीय शाळांमध्ये विद्यार्थी असतील. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र बदलणार आहे, तेव्हा अतिशय हुशार शिक्षकांची गरज भासणार आहे. तुम्ही सगळे अभियोग्यताधारक पात्र आहात, तुम्ही नोकरीला लागू शकतात हे मी इथे सांगू इच्छिते. यानंतर आम आदमी पक्षाचे जे मॉडेल आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, पुन्हा सांगायची गरज नाही. त्यासाठी योग्य सरकार निवडणं आपलं काम आहे, जेणेकरून ही जी परिस्थिती आज महाराष्ट्रावर ओढावली आहे ही स्थिर स्थावर व्हावी, प्रत्येकाला न्याय मिळावा आणि कुठेतरी हा जो अन्याय आहे हा थांबावा आणि आपले बेरोजगार जे अभियोग्यताधारक आहेत किंवा इतर क्षेत्रातील बेरोजगार आपले जे तरुण आहेत त्यांना कुठेतरी त्यांना न्याय मिळून त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना नोकरी मिळावी यासाठी प्रयत्न होणार आहेत. म्हणून आपण सर्वांनीच, आपण सुज्ञ आहोत, आपण विचार करू शकतो. म्हणून यासाठी आपण सगळ्यांनीच अगदी अलर्ट राहणे फार महत्त्वाचे आहे. यानंतर बृहन्मुंबई येथले जे शिफारसपात्र अभियोग्यताधारक होते तेही आलेले होते. त्यांना निवडणुकीमुळे जी आचारसंहिता आता सुरू आहे त्या आचारसंहितेत शिथिलता मिळूनही नियुक्तीपत्र बृहन्मुंबई महानगरपालिका देत नाही आहे, यासाठी ही कंप्लेंट घेऊन आयुक्त कार्यालयामध्ये ही अभियोग्यताधारक आली होती. त्यांच्याशी बोलत असताना किंवा अधिकाऱ्यांशी बोलत असताना ही माहिती मिळाली की सव्वीस जूननंतर या सगळ्या गोष्टींवर निर्णय होईल आणि लवकरच त्यांनाही नियुक्तीपत्र मिळणार आहेत. आणि परत पुन्हा काही अडचण येत असेल तर नक्कीच आम्ही त्यांचीही मदत करू. आज त्यांच्याशी बोलताना खूप छान वाटलं, कुठेतरी त्यांनी आपले आभारही मानलेले आहेत. ते आभार कसे मानलेले आहेत, एक प्रतिनिधित्व करत एका अभियोग्यताधारकाने thank you म्हटलेले आहे. जे काम आम्ही केलेले आहे शिक्षक भरतीसाठी, त्यासाठी थोडेसे आभार त्यांनी आपले इथे मानलेले आहेत.
जो अभियोग्यधारक अभियोग्यता धारकांचा जो संघर्ष चालू होता, जी आंदोलन आंदोलनं चालू होती किंवा जो पाठपुरावा चालू होता जेणेकरून शिक्षक भरती लवकर व्हावी यासाठी आपल्या आदरणीय शीतल मॅडम यांचं मोलाचं सहकार्य भेटलं. त्याबद्दल मी सर्व अभियोग्यता धारकांमार्फत त्यांची सदैव ऋणी राहील आणि आभार व्यक्त करते. आणि इथून पुढील सगळे राऊंड आणि शिक्षक भरती पूर्ण पूर्णत्वास जाण्यासाठी सर्व राहिलेल्या अभियोग्यताधारकांना आणि नवनियुक्त शिक्षकांना तुमचं मोलाचं सहकार्य मिळावं एवढी अपेक्षा आणि विनंती करते. धन्यवाद.
ऐकून छान वाटलं, त्यांना भेटूनही छान वाटलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जे अभियोग्यताधारक शिफारसपात्र आहेत त्यांना लवकरात लवकर नियुक्तीपत्र मिळावे अशी आशा आहे आणि मिळत नसेल लवकर तर आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू. आज जी चर्चा झालेली आहे यातून तर हेच कळतं आहे की सव्वीस जूननंतर नक्कीच नियुक्तीपत्र त्यांना मिळणार आहेत आणि लवकरात लवकर ते आपल्या सेवेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत होणार आहेत. म्हणून आम आदमी पक्षाकडून, आम आदमी पक्षाच्या शिक्षक आघाडीकडून आपला सगळ्यांनाच आपल्या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा. खूप छान मुलांना शिकवा हेच मी म्हणेन. आपले कर्तव्य आपण अगदी चोखपणे पार पाडा. यश तुमचेच आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला नियुक्तीपत्र मिळणार आहेत. आज चर्चेवरून ते कळलेलंच आहे, तुम्हालाही चिंता करायची गरज नाही. तुम्ही शिफारस पात्र आहात, नक्कीच सगळं व्यवस्थित होईल, चिंता नसावी. आणि काही प्रॉब्लेम असतील तर आम्ही आहोत, नक्कीच तुमची मदत करू. तुम्ही फक्त कॉन्टॅक्ट करा, जेवढी मदत आमच्याकडून होईल तेवढी आम्ही नक्कीच करू. यानंतर प्रकल्पग्रस्त किंवा दहा टक्क्यांसाठी किंवा विथ इंटरव्ह्यूसाठी किंवा आपले कन्व्हर्ट राऊंडसाठी जे चिंतित असतील त्यांनी चिंता करू नये. लवकरात लवकर हे सगळे प्रोसेस पूर्ण व्हावी यासाठी प्रयत्न चालू आहे. एकही दिवस मी कि शांत बसलेले नाही. प्रत्येक गोष्टींचे अपडेट घेतली जातात, प्रत्येक गोष्टींची विचारणा होते. कुठे अन्याय होत असेल तर त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर पुढे उभं राहणार आहे आणि त्यामध्ये मी असेल, हा मी इथे शब्द देते. आम आदमी पक्ष नेहमी तुमच्या पाठीशी आहे हे मी प्रत्येक वेळेस सांगत असते. आता कन्व्हर्ट राऊंडसाठी आपण वाट बघत आहोत. पुढच्या चार ते पाच दिवसात लागणं अपेक्षित आहे. तो लागल्यानंतर, ती लिस्ट आल्यानंतर लगेच विथ इंटरव्ह्यू असू दे, दहा टक्के असू दे, पात्र अपात्र या सगळ्या गोष्टींसाठी आपले प्रयत्न चालू आहेत. आणि ज्या जागा राखीव असतात किंवा ज्या जागा भरल्या जात नाहीत त्या जागाही कशा भरल्या जातील, आपल्याला पोकळी शिक्षक भरतीमध्ये सोडायची नाही. सुटलेली पोकळी ही भरून घ्यायची आहे. कुठेतरी राहिलेले जे अभियोग्यताधारक आहेत त्यांना नोकरी मिळेल याच्यासाठीही आपण प्रयत्न करत आहोत. फक्त ही जी प्रोसेस आहे शिक्षक भरतीची याकडे बारीक लक्ष ठेवणे खूप गरजेचे आहे. प्रत्येक गोष्टीचे अपडेट घेणे, प्रत्येक राऊंड लागल्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांचे काम झाले, किती जागा ज्या जागेंवर विद्यार्थी गेलेले नाहीत, ह्या सगळ्या जागा जागेंचा अभ्याससुद्धा आपल्याला करावा लागेल. तेव्हा आपण परफेक्ट कुठे अजून विद्यार्थ्यांचं काम होऊ शकतं हे आपल्याला कळणार आहे. म्हणून प्रत्येकाने अगदी लक्षात ठेवा, भरतीची प्रक्रिया कशी आहे, कोणत्या गोष्टी होत आहेत. तसे आपले अभियोग्यताधारक खूप हुशार आहेत, सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यासोबत माझंही लक्ष आहे. तर कुठेच कुणावर या भरतीत अन्याय होणार नाही, या भरतीत अन्याय होणार नाही. आणि जी शिफारसपात्र अभियोग्यताधारक रयतसारख्या किंवा पुणे महानगरपालिकेसारख्या ठिकाणी अडकलेली आहेत कोर्ट केसेस वगैरे मॅटर्समुळे, तर त्यांचंही लवकरच काम होणार आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण पुढाकार घेतलेला आहे. फक्त तुम्ही सांगा, त्या मिनिटाला आम्ही तिथे येऊ आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील, ज्या अडचणी असतील तो सोडवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. आतापर्यंत करत आलेलो आहोत, इथूनही पुढे करू. आणि अनेक विषय आहेत अजून जे आपल्याला बोलायचे आहे बोलायचे आहेत आणि बोलण्यामधून किंवा ते विषय हातात घेऊन ते नक्कीच आपण सोडवणार आहोत. तुमची सगळ्यांची साथ अशीच राहू द्या. ज्या अभियोग्यताधारकाला, ज्या शिक्षकाला, ज्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याला खरंच न्याय हवा असेल योग्य गोष्टींसाठी तर कॉन्टॅक्ट करा आम आदमी पक्षाच्या शिक्षक आघाडीला. सगळ्यांच्या मदतीसाठी आम्ही तत्पर आणि तयार आहोत. हे मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, आजही सांगते. आपल्या महाराष्ट्रातला एकही कर्मचारी, मग तो शिक्षक भरतीतला असू दे किंवा ऑलरेडी शिक्षक असू देत किंवा शिक्षकेतर कर्मचारी असू देत किंवा कोणताही कर्मचारी असू दे, सगळ्यांच्या अडीअडचणीसाठी आम्ही इथे तत्पर आहोत. ही गोष्ट तुम्ही प्रत्येक गरजवंतापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर बोलण्याचं कारण हेच आहे की बऱ्याच वेळा आपण फेस टू फेस प्रत्येका प्रत्येकाजवळ किंवा प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. सोशल मीडिया हे माध्यम असं आहे की मी बऱ्याच गरजवंत लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि ते पोहोचवण्याचं काम तुम्ही करत आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचेच आभार मानते. अशाच प्रकारे तुम्ही गरजवंतांपर्यंत मी करत असलेले काम पोहोचवण्याचे काम करा. जे जे गरजू आहेत त्यांची मदत करण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करत आहोत आणि करणार आहोत, म्हणून चिंता नसावी. आज प्रकल्पग्रस्तांना भेटताना बऱ्याचशा चिंता त्यांनी व्यक्त केल्या. बृहन्मुंबई येथून बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्या अभियोग्यताधारकांनी पण बरेच प्रश्न मांडलेत. येणारे जे कन्व्हर्ट राऊंड आहेत किंवा जे आपले अभियोग्यताधारक विविध फेऱ्यांसाठी वाट बघत आहेत त्यांच्यासाठीही काम करा असं शिफारसपात्र बी एम सीच्या जे आपले अभियोग्यताधारक आहेत त्यांनी मला सांगितलं की मॅडम सगळ्यांसाठीच काम करा, आणि आपण करत आहोत, मुळात आपण करतच आहोत. तर हे ऐकून आणि खूप छान वाटले की चला यांचं काम झालेलं असतानाही पुढचे जे अभियोग्यताधारक आहेत जे त्यांच्यासोबतच होते त्यांच्यासाठीही काम करायला हवं, तेही शिफारसपात्र होतील, तेही नोकरीला लागतील, ह्यासाठी त्यांची जी तळमळ आहे ती मला फार आवडली. आणि असंच असायला हवं. आपण नोकरीला लागलोत म्हणून आपण फार मोठे झालोत ही भावना मुळा मुळात हे जे तुमचे विचार असतील मुळात हे बाजूला ठेवा. तुम्ही जो सं संघर्ष करत तुम्ही जो संघर्ष करत आलेले आहेत तोच संघर्ष जी अभियोग्यताधारक बाकी आहेत त्यांनीही ते केलेला आहे किंवा ते करत आहेत. फक्त एवढं आहे की तुम्हाला थोडे लवकर मिळाले, ते अजून वाट बघत आहेत. जे वाट बघत आहेत त्यांच्यासाठी आपण खूप जोमाने काम करत आहोत आणि करत राहू. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, या शिक्षक भरतीमध्ये कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. संपूर्ण लक्ष असताना जेथे अडचणी निर्माण होत असतील, जेथे अन्याय होतो आहे हे कळेल त्या ठिकाणी जाब विचारला जाईल प्रशासनाला. हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना सांगत आहे. कुणीही अनसिक्युअर फील करू नका. जे न्याय्य आहे, जे आपल्यासाठी आहे ते आपण मिळवणारच आहोत आणि ते आपल्याला मिळणार. प्रशासनही आपल्याला बऱ्यापैकी मदत करत आहे, त्यांचेही काम चालू आहे, हे मी स्वतः अनुभवते आहे. फक्त थोडं खूपच वाट आपण ॲक्च्युली बघितलेली आहे, आता किती वाट बघावी हाही एक मोठा प्रश्न आहे. पण कुठेतरी तांत्रिक अडचणी असतात किंवा असं सांगण्यात येतं की भरपूर अडचणी असतात. ह्या अडचणी नेहमीच आहेत आणि आताही आहेत. तरीही आपण कुठेतरी, मी मागेही बोलले की आपण कुठेतरी थोडा थोडा यांच्यावर विश्वास ठेवून शांत बसूयात आणि थोडं वेट अँड वॉच करूयात आणि लवकरच राहिलेले जे अभियोग्यताधारक आहेत त्यांना शिफारस ते शिफारसपात्र होणार आहेत, त्यांना नियुक्तीपत्र मिळणार आहेत, त्यांचं समुपदेशन होणार आहे, ते आपल्या शाळांवर रुजू होणार आहेत. यासाठी फार छान हा विचार करूनच इतकं छान वाटतं की कुठेतरी ज्यांचा हक्क आहे त्यांचा हक्क आपण मिळवून देण्यासाठी काम करत आहोत आणि त्यांना तो मिळणार आहे लवकरच. तर जे अभियोग्यताधारक आता शिफारसपात्र होणार आहे, कन्व्हर्ट राऊंडमध्ये लागणार आहेत, त्यानंतर विथ इंटरव्ह्यू आहे, या सगळ्या प्रोसेस एकामागे एक अगदी जलद गतीने व्हाव्यात म्हणून आपण प्रयत्न करत आहोत. सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. खूप विषय आहेत, खूप कंटेंट आहे ज्यावर आपण बोलू शकतो, जे तुमच्या फायद्याचं आहे. मी नक्कीच तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तुमच्यासाठी जेही ज्याही चांगल्या गोष्टी होऊ शकतील इथून पुढे त्या करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि यामध्ये मला तुमचीही तेवढीच साथ हवी आहे. तुमची साथ असेल तर ही कामं अगदी परफेक्ट होणार आहेत. म्हणून सगळ्यांनी सोबत राहा, माझ्याही सोबत राहा, एकमेकांच्या सोबत राहा. जे वादविवाद किंवा जे रुसवे फुगवे तुमच्यामध्ये असतील ते सगळे सोडून अगदी आनंदाने आपला नंबर कधी येतो आहे, कधी आपली नियुक्ती होणार याची वाट बघा. आणि लवकरात लवकर ह्या सगळ्या आनंदाचे जे क्षण आहे हे सगळ्यांच्या म्हणजे जे पात्र आहेत, जे न्याय्य आहे ते सगळ्यांना मिळणार आहे. आणि हे आनंदाचे क्षण आहेत ते तुमच्याही आयुष्यात लवकर येणार आहे, हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगत आहे. आणि म्हणून चिंता नसावी, प्रयत्न आपले चालू आहे. जेथे आपल्याला कळालं की दुर्लक्ष होत आहे, कुठेतरी गोष्टी अळतायत, वेळ घेतला जात आहे, त्या ठिकाणी आपण शक्तीनिशी लढूयात आणि आपला हक्क आपण घेऊयात. म्हणून सगळ्यांनी निश्चिंत राहा. प्रशासनाकडूनही काम व्यवस्थित चाललेले आहे. बऱ्याच जणांना शंका कुशंका असतात. कधी कधी बुलेटिन आल्यावर खूप वातावरण बिघडतं, थोडं अनसिक्युअर वाटायला लागतं. तर ह्या गोष्टींकडे एक माहिती म्हणून बघा. बुलेटिनमध्ये माहिती काहीही असू देत, आपण ज्या मार्गाने प्रयत्न करत आहोत, ज्या जो दृष्टिकोन ठेवून आपण काम करत आहोत तो अगदी योग्य आहे. आणि आपण आहोतच, आपण सगळेच, तुम्ही मी, आपण सगळेच भरती पूर्ण कशी होईल आणि ती अगदी पारदर्शक कशी होईल याकडे लक्ष ठेवून आहोत. आणि म्हणूनच खूप बुलेटिनचं टेन्शन घेऊ नये, माहिती म्हणून वाचा. त्यातील माहिती आपल्याला प्रशा प्रशासनाकडून मिळालेली असते, त्यांच्या हालचाली चालू आहेत हे आपल्याला त्यातून कळत असतं. म्हणून खूप टेन्शन घेण्यापेक्षा किंवा खूप पॅनिक होण्यापेक्षा थोडं शांत राहा, थोडं आपण वाट बघूयात. लवकरच आपला कन्व्हर्ट राऊंड लागणार आहे आणि तो लागल्यानंतर पुढची प्रोसेसही सुरू होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनीच थोडी वाट बघा, थोडीच बघायची आपल्याला आता, आपण जास्त वाट बघणार नाही आहोत. तुम्हाला वाटत असेल की मी सारखं सांगते की वाट बघा, नाही मॅडम आम्ही खूप वाट बघितली आहे. चौदा वर्षाचा वनवास तुम्ही सगळ्यांनीच भोगलेला आहे, हे हे मला माहीत आहे. आणि ही जी तुमची जी परिस्थिती आहे किंवा जो अन्याय झालेला आहे याचीही मला जाण आहे. आणि तरीही मला असं वाटतं की आपण थोडे दिवस त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो थोडा आपण पाळूयात. त्यांनीही त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळावा म्हणून आपण वाट बघत आहोत. ज्या दिवशी आपली लिस्ट लागेल त्या दिवशी आपल्याला कन्फर्म होईल की नाही हे काम करत होते आणि ते आता कुठेतरी आपल्या कामास येत आहे आणि आपल्या आपण ज्या गोष्टींसाठी अडकून पडलेलो आहोत ते कुठेतरी आता पूर्ण होत आहे. हे त्यांच्या कृतीतून आपल्याला लवकरच कळणार आहे. म्हणून सगळ्यांनी थोडं एकदम शांत राहा, वाट बघा, लवकरच आपल्या आपल्याला सगळ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. गुलाल आपलाच असेल यात शंका नाही. एवढे बोलून मी माझं जी तुम्हाला माहिती द्यायची होती ती देऊन माझे जे बोलणे आहे ते संपवते. धन्यवाद.